नमस्कार, मी हुमरे बाप्पूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील नांदलगाव या ठिकाणी आहोत. नांदलगाव ठिकाणी येण्याचा कारण असा आहे की नांदलगावचे माजी सरपंच सुनील दादा राऊत यांच्या राहते घरी रात्री 8 वाजता अचानक आग लागून अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि या घरामध्ये गावाला गेलेल्या असल्यामुळे व्यक्ती या ठिकाणी जीवितहानी कोणत्याही प्रकारची झाली नाही. मात्र या ठिकाणी खूप असं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं या ठिकाणी आपण प्रत्यक्षात या ठिकाणी पाहत आहोत. आणि कोणतं नुकसान झालं आहे, यामध्ये कोणत्या मशिनरी होत्या, का कशामुळे आग लागलेली आहे, आपण सविस्तरपणे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत नांदलगावचे माजी सरपंच सुनील दादा राऊत हे आहेत आणि त्यांचं हे राहतं घर आहे. अक्षरशः आपण बघू शकतो घरामध्ये लाखो रुपयाचं असं या ठिकाणी जी मशिनरी होत्या पूर्णपणे जळून शनी राख झालेली आहे. आणि याच्यामध्ये एकूण काय साहित्य होते, कोणत्या मशिनरी होत्या, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मात्र या घरातील सर्व व्यक्ती बाहेर गावाला असल्यामुळे या घरामध्ये जीवितहानी कोणत्याही प्रकारची झाली नाही. अचानक घराला रात्री 8 वाजता आग लागल्याने याच्यामध्ये पूर्णपणे साहित्य जळून खाक झालेलं आहे आणि ग्रामस्थाच्या लक्षात आल्यानंतर स्वतः या ठिकाणी काही ग्रामस्थांनी ही आग विझवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून या घराचे काही काही भाग शिल्लक राहिलेले आहेत, आपण प्रत्यक्षात पाहत आहोत. सरपंच, घरामध्ये खूप अशी मोठी आग लागली होती आणि काय मशिनरी आहे त्या घरामध्ये अशा?
त्यात पाण्याच्या मोटरी होत्या, 9 मोटरी होत्या पाण्याच्या, स्टार्टर, वायर असं साहित्य होतं भरपूर. आणखीन धान्य होतं, घरगुती सामान होतं, किराणा सामान, असं बरंच साहित्य, वायर होते. आणखीन जो गाव वापराचं सामान होतं भरपूर. घरामध्ये जे लागते साहित्य दोन्ही घरामध्ये मिळून होतं. गहू, तांदूळ, डाळ, अमुक तमुक धान्य, ज्वारी, बाजरी, कपडे होते मुलाचे, माझे, घरच्याचे. त्यामुळं आमचं काही सरकारी कागदपत्र होते माझे, मी काम करतो आहे ना, ते कामाबद्दलचे काही कागदपत्र होते, त्याच्यावर BDOच्या COच्या सह्या झालेल्या, फायली झालेल्या, मंजूर झालेल्या होत्या. आणि शिवाय माझ्या अनुभव मंत्रीच्या जलजीवनचे काम त्यांच्याकडे ना, त्यांच्याकडे मी मॅनेजर म्हणून काम करतो आहे आणि त्यांचं सगळं साहित्य माझ्या घरात ठेवलेलं होतं. आता 9 लाखापर्यंत आमचं पूर्ण नुकसान झालेलं आहे बघा. त्याच्यामध्ये विद्युत मोटर येत आहे, स्टार्टर, वायर येतं, पाण्याचे पंप आहेत काही, आणखीन घरगुती सामान आहे, धान्य होतं.
किती मोटरी होत्या पाण्यातल्या? मोटरी किती होत्या?
नऊ मोटरी होत्या पाण्यातल्या, 9 मोटरी.
एका मोटरीची किंमत किती असू शकते अंदाज?
45,000 रुपये, कमीत कमी 45,000 रुपये ते ब्रँड होत्या त्या क्वालिटी कंपनीच्या.
आणि केबल होतं हे किती फूट होतं केबल?
केबल होतं ते 1250 फूट कमीत कमी.
हा बोरमधला पाईप?
बोरमधला पाईप 130 फूट एक होता, 140 एक फूट होता आणि 3 बंडल होते बोरच्या पाईपचे आणि एक 100 फूट पाईप होता. असं ते 450-500 फुटापर्यंत पाईप होता. आणि स्टार्टर होते 9 ते 10. त्यामध्ये छोटं छोटं साहित्य नाही का, ते खूप किमतीचं होतं.
500-500 रुपयाला एक एक आयटम आहे त्याच्यामधला. त्यामुळं हे सगळी गोळाबेरीज करून घरगुती सामान आण हे 9 लाखापर्यंत जातो ह्याचा हिशोब.
बरं, कशामुळे आग लागली लक्षात आले का आपल्या? कशामुळे आग लागली?
आम्ही घरीच नव्हतो, आम्ही घरी हजर नसल्यामुळं आमच्या लक्षात नाही आलं. गाववाल्याने आम्हाला फोन केले की तुमचं घर जळत आहे म्हणून. मग आम्ही विजन प्रयत्न चालू आहे, म्हणले या तुम्ही लवकर. आम्ही घरी आलो मग असा विषय झाला बघा.
घरातले एकही व्यक्ती गावात म्हणजे इथं नव्हतं, घरी नव्हतं का आपलं?
नाही, घरी कोणीच नव्हतं. हो, छोटी मुलगी होती ती त्यांच्याकडे जाऊन बोलली शेजाऱ्याकडं. आम्ही तिला सांगितलं होतं आम्ही घरी नाही तर तू त्यांच्या शेजाऱ्याकडे जाऊन थांब, आम्हाला उशीर होईल थोडं यायला. त्याच्यामुळे ती शेजाऱ्याकडे थांबली होती.
बरं, ह्याच्यामध्ये शासकीय कागदपत्र असे कोणकोणते असे जुळलेले असतील अशी माहिती आहे?
गावातील सार्वजनिक विहिरीच्या फायली होत्या शेतकऱ्याच्या, त्या 10 ते 12 फायली ऑर्डर झालेल्या होत्या. आता काम चालू करायचं त्यांचं आचारसंहिता संपल्यानंतर, आणि 10 फायली मंजुरी पाठवल्याच्या अशा फायली होत्या. त्यामुळं त्यांचं एक बरंच नुकसान झाले. त्या फायलीचं कागदपत्राचा खर्च बराच आहे, खूप 1-1.5 लाखापर्यंत जाईल फोटो असं आहे बघा. फॅन होता याच्यामध्ये एक, 3 कूलर होतं, एक कूलर होतं टाटा कंपनीचं, त्याची किंमत 5 ते 6, 5.5 ते 6 हजारापर्यंत आहे त्याची. कपडे होते, साड्या ब्रँडेड कंपनीचे कपडे होते, अंगावरचे कपडे. त्याच्यामुळं असं
म्हणजे आपलं स्वस्त धान्य दुकानाचं म्हणजे साहित्य होतं का ह्याच्यामध्ये काही?
नाही, ते घरगुती वापरत होतं आमच्या सुद्धा दुकानात. आम्ही दुकान तिकडे आहे ना, त्यामुळे घरगुती वापरायचे तर थोडं सामान होतं आमचं. हो, कागद फक्त होते माझे इथं गावातल्या लोकांचे कामाचे पेपर्स आणि माझे स्वतःच्या कामाचे पेपर्स. अक्षय हरिभोगाच्या नावावर एक रामेश्वर जलजीवनचं काम आहे, त्यांच्याकडे मी काम बघतोय. अक्षय अनुपा अशोक मंत्रीच्या नावावर नांदगाव जलजीवनचं काम आहे. त्या दोन्ही जलजीवनच्या कामाचं पूर्ण साहित्य इथं होतं
म्हणजे अगोदरच आणून ठेवलं होतं का?
अगोदर.
आचारसंहिता असल्यामुळे तुम्ही साहित्य फक्त जमा करून ठेवलं होतं आणि आचारसंहिता संपल्यानंतर हे.
हो, नाही ते फिटिंगचं काम चालू होतं. फिटिंगचं काम काही ठिकाणी प्लास्टर चालू, काही ठिकाणी विहिरीवर थोडंफार काम राहिलेलं ते पूर्ण करून आम्हाला मोटर सोडायचे होते, खोल फिटिंग करायची होते मोटरची, आणि नंतर त्याचे फोटो देऊन पाठवायचे, प्रशासनाला पाठवायचे होते. त्याच्यामुळं सगळं सामान्य साहित्य आम्ही करून ठेवलं होतं.
बरं, आता हे महसूलचे काय अधिकारी आले का आपल्याकडं? काय पंचनामा वगैरे काय झाला का? पोलीस प्रशासनाचे काय अधिकारी?
अद्यापपर्यंत कोणी आलेलं नाही. आम्ही तलाठी गिरदावर यांना फोन लावून सांगितलं आहे, ते म्हणले येऊ करू बघू असं त्यांनी उत्तर दिले आम्हाला.
तहसीलदार काय बोलले? तहसीलदारला संपर्क केला होता का?
तहसीलदारला संपर्क इथं करायचा आता गिरदावरला केल्यामुळे मला ते करतील वरती. तहसीलदारला आता संपर्क करणार आहे मी जाऊन, मी स्वतः जाणार आहे तहसीलला. पोलीस
गेली का त्यांना कळविलं का आपण की कमीत कमी 10-10.5 लाखाचं नुकसान झालं आहे असं?
रात्रीच गावातल्या लोकांनी त्यांना फोन केला होता आदरणीय भाईसाहेबांना. भाईसाहेब मुंबईला गेले, ते म्हणले मी आल्यावर बघू म्हणले काय आहे तर, असं त्यांनी मला फोन करून सांगितलं आहे.
म्हणजे आत्तापर्यंत अशा म्हणजे जी घटना घडली या घटनेला कोणी आत्तापर्यंत भेट दिली का अधिकाऱ्याने असेल किंवा आपल्या नेत्यांनी?
नाही, आतापर्यंत कोणी नाही, तुम्हीच पहिल्यांदा आलात. आतापर्यंत कोणीच नाही आमच्याकडे आलेलं.
पण आग कोणी विझिली आहे? नुसत्या ग्रामस्थांनी विझिली की आग?
हां, गावातल्या सर्व आमचे सहकारी मित्र आमचे जे प्रेम करते त्यांनी अतोनात प्रयत्न करून पाणी हे डोक्यावर आणून घराचा दरवाजा तोडला आणि आग विझवून प्रयत्न केला त्याने, म्हणजे पूर्ण विझवली आग.
तुमचं काय नाव आहे?
मी हरिभाऊ सटवाई जटा, नांदगाव.
राहणार नांदलगावचे आहेत.
इथे किराणा दुकान आहे, त्या दुकानामध्ये मी होतो आणि इकडून श्रीराम गायकवाड यांनी आवाज दिला मोठ्याने आरडले.
बरं बरं, किती वाजता घटना घडली बरं ही?
की 8च्या दरम्यान झाले.
आणि तुमच्या लक्षात कधी आलं हे?
एकदा मोठा आग झाल्यानंतर ते तिकडं लोकांच्या नजरेस आलं ते आणि नंतर इकडं सांगू लागले ते. मग नंतर ते मी दुकानचं शटर ओढलं आणि पळत आलो. पहिलं त्या लाईटचं आणि सिलेंडर लक्षात आलं, जीवितहानी हे काही होऊ नये म्हणून ते आधी फक्त लोकांना सांगितलं तेवढं. मग ते काढल्यानंतर आग विझवायला सुरुवात केली सगळी.
किती लोक होते आग विझवण्यासाठी?
अंदाज तर 100 एक लोक होते सगळे.
बरं, किती वेळ आग चालली बरं का घरामध्ये?
जवळजवळ 1-1.5 तास आग होती.
पाणी कसं उपलब्ध केलं, कुठून आणलं पाणी?
टँकर आलं होतं नेटके, ते काल दिवसभरात टँकर भरलेले होते, टँकरनी ते ड्रम भरलेले होते.
तुमचं काय नाव आहे?
आसरो गाडी,
राहणार नांदलगावचे आहेत.
नांदेड.
तुम्ही स्वतः होते का आग विझायला हे?
हो.
बरं, कसं किती वाजता आग लागली होती आणि काय कारण असं आग लागण्याचं?
कारण म्हणजे ही कोणाला जाणवलं नाही. नुसतं पत्रावरून आम्हाला आग दिसली म्हणून आम्ही पळत येऊन तुम्हाला सांगतो घागरी डरामा उचलून ही इजवायचं प्रयत्न केलं. ह्याच्या पलीकडं मग अगोदर काय कशामुळं झालं म्हणजे सगळं सीलबंद होतं, तसं बी नाही काय उघडं होतं म्हणून असं काही नाही, पण ते झालं कसं हेच काही सांगता येईना. मग म्हणलं हो काही बी ते घरी कोणी आपलं इजवायचं काम आपण करू. मग सगळ्याला हाका मारून घागरीन पाणी आणून हे इजिलं.
आणि नंतर त्यांना फोन केला घरवाल्या मालकांना तुम्ही? बरं,
हां, नंतर त्यांना फोन केला किंवा तुमचं घर पेटलं. मग ते वाटेन चलत होते त्या टायमाला. मग
किती नुकसान झालं असेल असं वाटतं आपल्या आता एवढं साहित्य बघून, या मशिनरी, केबल, स्टार्टर पण किती नुकसान?
सगळं जर म्हणलं तर साहेब 10 लाखाच्या आसपासही हे त्यांचे इकणंच तुम्हाला सांगतो ते 8-9 लाखाचे. तर ही बाकीचा पसारा चालर चिल्लर एक धरून चालायचं, तिकडे उरलं नाही आणि इकडे उरलं नाही काही. हे आता आहेत हे असेच आहेत मोकळे, काही नाही.
तुमचं काय नाव?
लक्ष्मण सखाराम मस्के.
तुम्ही होते की इथं आग लागली त्यावेळेस?
आग लागल्यानंतर मी नंतर आलतो.
बरं,
तर एकदम आमच्या तिकडं आम पलीकड्या घरी होतो. तर ते आमच्या सून अलीकड्या घरी आली, तर ती सून तिला बोलता सुद्धा येईना की आंटीच्या घराला आग लागली म्हणून शिनी. तिनं तिथून पुढं आम्हाला माहीत झालं. मग तिथून पुढं मी पळ काढा इकडं आणि मग ते आमचं गौतम मस्के यांना मग मी सांगितलं, म्हणलं इकडून नाही हे होतं इजत तर तिकडून पत्र बसव म्हणलं. मग त्यानं लाकूड घातलं, त्यात पत्र उचकिलं आणि नंतर आग सगळी विझवली. आणि मग ही काड्या घरामध्ये शिरलो आम्ही, बबन वरबाडे आणि मी. मग ते कपाट हे ह्याला चिटकून होतं कपाट, ते म्हणलं कपाटामध्ये पेट धरला असं येणं, हे कपाट उघड म्हणलं बाबा. मग त्या कपाटामध्ये सुद्धा साड्या एकदम खाक झालेल्या होत्या सगळ्या. दादाचे कपडे होते, बरंच म्हणजे मटेरियल होतं त्याच्यात बी, कागदपत्र, फायली फिली सगळ्या धिगाणा वाढला त्याच्यात. हो, आणि सगळे सगळे काहीच नाही शिल्लक त्याच्यामध्ये राहिलं.
शासकीय कागदपत्र जळून सारी राख झाले.
शासकीय कागदपत्र सगळे जळाले आणि कपडे बी एकदम कपाट गच भरलं होतं, कपडेसुद्धा चिटकले जागच्या जागेवर, आग लागली त्याला. मग ते आम्ही ते कपाटलं सामान काढलं बाहेर आणि कपाट मोकळं केलं आणि मग ते हे केलं. मग इथं बल्ब फिल्प लावला, मग लोक यायला चालू झालं. मग पुन्हा मग ते एकदम नुकसान म्हणजे भरपूर झालं त्यांचं.
बरं, किती लोक होते बरं आग विझवण्यासाठी गावातलं?
तरी 100 एक लोक होते.
बरं बरं.
हो, बाया पोरासहित होते.
पाणी बाहेरूनच आणलं सगळ्यांनी.
पाणी बाहेरून ते टँकर आले होतं, ड्रम भरले होते ते
बरं, ह्या मशिनरी पाहून हे जे आता इलेक्ट्रॉनिक साहित्य खूप महाग असते, आता आपण प्रत्यक्ष पाहतो जळून ते राख झालं आहे. किती लाखाचं नुकसान झालं असेल?
10 एक लाखाचं नुकसान आहे, 10 एक लाखाचं नुकसान आहे ते कमी जास्त. काय होतं
गौतम अर्जुन मस्के.
राहणार इथलेच तुम्ही होते का प्रत्यक्षात पाहिले की सगळं आग कशी?
तिथलं माझ्या घरापासून सगळी आग दिसत होती मला.
बरं, काय कारण असं बरं आग लागण्याचं?
आता आग हे सांगताच येणार नाही आम्हाला.
बरं बरं. कशी काय बरं,
कुलपं लावलेली होते. आम्ही काय घरून आग दिसली, पत्र लाल जरी झालेली होती, आलोत घरून पळत, इकडून तिकडून उचका उचकी केली, पत्र पाणी टाकायचं हे केलं. गावातली माणसं बी होते, सगळ्यांना आग विझवली आम्ही. पुन्हा त्यांना फोन केला, ते बाहेर गावालाच होते. एक तास दीड तास आग चलत होती.
पाणी लांबून आणलं बाहेरून.
पाणी लांबून एक काल टँकर आलेलं होतं, भरून ठेवलेलं होतं लोकांचं प्यायचं पाणी आम्ही आणून विझवली आग.
किती नुकसान झालं असेल वाटतं आपल्याला?
हे 10 लाखाच्या पुढं नुकसान झाले असणार. अशी दिसता दिसते इतकी मोटरान फेटरान सगळे वायर हे ते भरपूर आहे जळलं आहे त्यांचं, धान्य जळलं आहे, बालवाडी अंगणवाडीचा माल होता त्यात.
सगळं क्वालिटी नाही उचलू नका त्याला राजू.
हां, सगळं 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 राग अंगाच्या कपड्यावरच सध्या ते आता इथं.
जे आहे पाहिजे तुम्हाला कमा हे करायचं ना, उन्हून करायचं ना,
आपण या ठिकाणी प्रत्यक्षात पाहत आहोत, या ठिकाणी बोरमधल्या कमीत कमी 8 ते 9 मोटरी या ठिकाणी आहेत. एका मोटरीची किंमत 40 ते 45 हजार रुपये सांगितली जात आहे. स्टार्टर आहेत, वायर आहे, या ठिकाणी बोरमधलं पाईप आहे. असे खूप असं महागडं असं वस्तू साहित्य या ठिकाणी आहे. या ठिकाणी बघा, हे मोठमोठ्याले पेट्याचं स्टार्टर आहेत. असं खूप खूप असं मोठं नुकसान झालेलं आहे. मात्र या घरामध्ये घरातले प्रमुख व्यक्ती कुणीही नव्हतं, ते बाहेर गावाला असल्यामुळे या घरामध्ये अशा जीवितहानी अक्षरशः टळलेली आहे. आणि इथं शासकीय कागदपत्र असतील, त्या फायली असतील, सगळं शासकीय म्हणजे असं घरामध्ये काही शिल्लक राहिलेलं नाही.
फायलीच आहेत त्या सगळ्या.
आपण प्रत्यक्षात पाहत आहोत या ठिकाणी
हे गॅस सिलेंडरचं हे
पूर्णपणे जळून असं राख झालेली आहे घरामध्ये. अशी एकही वस्तू या ठिकाणी चांगल्या प्रकारे राहिलेली दिसत नाही. असं
अनुभव अशोक मंत्री हे जलजीवनचे काम करत आहेत नांदलगावचं, त्यांच्याकडे मी काम करतो आहे. त्यांचं सामान भरपूर होतं. अक्षय हरिभाऊ रामेश्वर जलजीवनचं काम करतात, त्यांच्याकडे मी काम करतो आहे. त्यांचं सामान इथं भरपूर होतं, त्यामुळं 9 ते 10 लाखापर्यंत पूर्ण नुकसान झालेलं आहे.
तरी आम्हाला शासनाकडून मदतीची अपेक्षा करतो. आता मदत शासन करेल नाही करेल हे त्यांची त्यांनी ठरवावं.
यांनी गेवराईचे तहसीलदार असतील, तलाठी असेल, या ठिकाणचे जे बी अधिकारी असतील त्यांना संपर्क केलेला आहे. मात्र पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी पंचनाम्यासाठी अद्याप आतापर्यंत आलेलं नाही. त्याचबरोबर तलाट्यांनासुद्धा यांनी संपर्क केलेला आहे. तलाठी देखील या ठिकाणी पॉईंटवर येऊन शनी पंचनामा करणं खूप गरजेचं असताना देखील या ठिकाणी ते अद्याप आतापर्यंत आलेले नाहीत. त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांनासुद्धा आता संपर्क केला आहे. काही वेळामध्ये अधिकारी येणार आहेत असे आम्हाला माहिती माजी सरपंच सुनील राऊत यांच्याकडून मिळालेली आहे. मात्र या ठिकाणी जो आपण बघत आहोत अक्षरशः एवढी आग भयानक होती. या आगीमध्ये ज्या मशिनरी असतात, स्टार्टर आहे, पूर्णपणे जळून राख झालेला आहे. म्हणजे याचा अर्थ या ठिकाणची जी आग आहे ती आग लय वेळ असणार आहे, अर्धा एक तासाची आग नाही ही. कमीत कमी ही आग कमीत कमी 3-4 घंटे घरामध्ये आग चालू असावी असा एक अंदाज आहे. आणि आगीने मोठं असं स्वरूप धारण केल्यानंतर ही आग पत्र्याच्या बाहेर निघाल्यानंतर ग्रामस्थांच्या लक्षात आलं आणि ग्रामस्थांनी सुरुवातीला येतानीच या घराची जी लाईट आहे ती लाईट बंद केली, म्हणून जीवितहानी अक्षरशः या ठिकाणी टळलेली आहे. आणि सर्व ग्रामस्थांनी योगायोग असा होता की गावामध्ये पिण्याचं पाण्याचं टँकर आलेलं होतं आणि त्याच पाण्याचा वापर ही आग विझवण्यासाठी या ग्रामस्थांनी केलेली आहे, असे प्रत्यक्षात आग विझवणाऱ्या ग्रामस्थांनी आपल्याला या ठिकाणी माहिती दिलेली आहे. मात्र या ठिकाणी स्वतः पाहणी केल्यानंतर असं लक्षात येते कमीत कमी 10 ते 11 लाख रुपयाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आपल्याला प्रत्यक्षात जाणवत आहे. या ठिकाणी खूप अशा महाग किमतीच्या पाणी मोटर म्हणजे बोरमधली मोटर आहेत, विहिरीच्या काही मोटरी आहेत, अशा 8 ते 9 या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या महागड्या वस्तू आहेत. एक मोटरीची किंमत कमी 40 ते 45 हजार रुपये सांगितली जात आहे. या ठिकाणी स्टार्टर आहेत, वायर आहे, पाईप आहेत, PVC pipe आहेत. खूप असं महाग वस्तू आहे या घरामध्ये आहे. आणि आचारसंहिता सुरू असल्यामुळे त्यांनी ही खरेदी करून ठेवली होती आणि आचारसंहिता संपतात हे मशिनरी वापरलं जाणार होतं कामावर. मात्र त्या अगोदरच या घराला काय आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र ज्या आगीमध्ये नुकसान झालं आहे ते नुकसान खूप मोठं असे 10 ते 11 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आपण प्रत्यक्षात या ठिकाणी पाहत आहोत. ग्रामस्थ जेव्हा ही आग विझवण्यासाठी या ठिकाणी आले तेव्हा त्यांनी लाईट बंद करून या घराचा दरवाजा उघडून जे साहित्य हाताला येईन ते म्हणजे जळू नये म्हणून त्यांनी या ठिकाणी बाहेर फेकण्यात आलेलं आहे, म्हणजे ठेवण्यात आलेलं आहे. आपण प्रत्यक्षात घरामध्ये असं कोणत्याही प्रकारचं असं वस्तू शिल्लक राहिलेली नाही. घरामध्ये पूर्णपणे असं नुकसान झालेलं आहे.
आपण प्रत्यक्षात या ठिकाणी पाहत आहोत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये असं नुकसान झालेलं आहे. जवळपास 10 ते 11 लाख रुपयाचं आर्थिक नुकसान झालं असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. घरामध्ये संसारोपयोगी वस्तूसुद्धा शिल्लक राहिलेल्या नाहीत. कपडे असतील, धान्य असेल, कागदपत्र असतील, पूर्णपणे जळून शनी राख झालेले आहे. आपण प्रत्यक्षात या ठिकाणी पाहत आहोत, कपाटाला सुद्धा, दुसऱ्या घरातील कपाटाला सुद्धा आग लागली आहे. त्याच्यामध्ये देखील कोणतेही साहित्य असं शिल्लक राहिलेलं नाही. आपण आता प्रत्यक्षात पाहत, जेव्हा घराला आग लागलेली होती तेव्हा ग्रामस्थांना आग विझवण्यासाठी प्रयत्न करून पाहिल्यानंतर आग विझत नसल्याने ग्रामस्थांनी अखेरी या घराचा जो पत्रा आहे पाठीमागच्या साईडचा तो काढला गेला आहे आणि या ठिकाणून आग विझवण्यासाठी ग्रामस्थांनी प्रयत्न केले आणि आग आटोक्यात आणलेली आहे.